श्रावण मासारंभ निमित्त भव्य किर्तन सोहळा संपन्न. 5 ऑगस्ट 2024 रोजी शिवमंदिर चैतन्यनगर तरोडा बुद्रुक येथे रोहिदास महाराज मस्के यांच्या कीर्तनाचा भाविक भक्तांनी लाभ घेतला. त्यानंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोमवार निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज जे चैतन्यनगर येथे महादेव मंदिरामध्ये जे उत्साहामध्ये कीर्तन आणि महाप्रसादाला उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि याच माध्यमातून आम्ही या भागातून परिवर्तन यात्रा एक सुरू करत आहोत. परिवर्तन नांदेड उत्तरच्या परिवर्तनासाठी आम्ही गावोगावी फिरून सुरुवात केली करत आहोत. तरी माझ्या बंधुभावांना विनंती की आपण असाच पुढच्या सोमवारीसुद्धा मरळक येथे आम्ही कीर्तन आणि महाप्रसादाचा सोहळा ठेवलेला आहे. तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. उदंड प्रतिसाद मिळाला इथल्या कीर्तन सोहळ्यात आणि याच्यात उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. श्रावणातला पहिला सोमवार हा आहे हा आणि हा जे सोमवार आहे खूप तपानंतर आलेला आहे. या श्रावणामध्ये जवळपास 5 सोमवार येत आहेत. श्रावण सुरूसुद्धा सोमवारपासून होतो आणि समाप्तीसुद्धा सोमवारीच होत आहे श्रावणाची. त्यामुळे हे विशेष आहे. त्यामुळे या वर्षी या श्रावण महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त होऊन खूप बऱ्याच तपानंतर हा सोहळा साजरा होत आहे.
महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला.
महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वजण आता महाप्रसाद घेत आहेत.